नमस्कार मैत्रिणींनो, काजल रेसिपीमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. चला तर आज आपण बनवणार आहोत पावसाळ्यातील सर्वात पौष्टिक रानभाजी करटुले. कंटुले कोणी याला काटवेल देखील म्हणतात. बनवायला अगदी सोपी आहे, तसेच घरच्या साहित्यामध्ये बनवून झटपट तयार होते. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी दोन ते तीन टेबलस्पून चना डाळ घेतलेली आहे. ही चना डाळ आपल्याला पाणी टाकून दीड तास भिजत ठेवायची आहे. भाजीला सुरुवात करण्या अगोदर दीड तास आपल्याला ही चना डाळ भिजवून घ्यायची आहे. इथं मी अडीचशे ग्रॅम कंटुले घेतलेले आहे. करटुले ही एक रानभाजी आहे. ही भाजी जास्त करून पावसाळ्यामध्येच मिळते. अशा पद्धतीचे करटुले हे काटेरी स्वरूपाचे असतात, आपण बघू शकता. ही करटुले आपल्याला पाण्यामध्ये दीड पंधरा मिनटं भिजत ठेवायची आहे. कटुल्याला लागलेली माती पाण्यामध्ये धुवून निघून जाते. अशा पद्धतीने कटुले आपल्याला पाण्यामध्ये पंधरा मिनटं बुडवून ठेवायचे आहे. आपण बघू शकता अशा पद्धतीने कटुल्याला ही माती लागलेली असते. मी पुन्हा अजून दुसऱ्यांदा ही कटुले पाण्यात धुवून घेणार आहे. कटुल्याला लागलेली सर्व माती ही निघून जाते. आता ही कटुले आपल्याला अशा पद्धतीने चिरून घ्यायचे आहे. आपण बघू शकता अशा पद्धतीने लांब स्वरूपात कटुले इथं मी चिरून घेणार आहे. या कटुल्यांमध्ये व्हिटॅमिन्स, मिनरल्स आणि फायबरसारखे अनेक आवश्यक पोषक तत्व असतात. या भाजीमुळे रोगप्रतिकारशक्ती वाढतेच, सोबतच शरीराचे पोषक पोषण करण्यास मदत होते. अशा पद्धतीने सर्व कंटुले इथं मी कापून घेतलेले आहे. आता इथं मी एक मोठ्या साईजचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. तसेच चणा डाळ ही दीड तास भिजत ठेवलेली होती. बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घेतलेली आहे आणि लसूणाच्या दहा ते बारा पाकळ्या घेतलेल्या आहे. आता आपल्याला पॅनमध्ये तेल टाकून घ्यायचे आहे. तेल गरम झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये मोहरी, जिरे टाकून घ्यायचे आहे. नंतर आपल्याला लसूणाची पेस्ट टाकून घ्यायची आहे. लसूण आपल्याला परतून घ्यायचा आहे. नंतर आपल्याला लसूण लालसर रंग लसूणाला लालसर रंग आल्यानंतर आपल्याला त्यामध्ये बारीक चिरून घेतलेला कांदा टाकून घ्यायचा आहे. कांदा देखील आपल्याला लालसर रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे.
चिमूटभर हळद टाकून घ्यायची आहे. नंतर यामध्ये आपण मसाले टाकून घेणार आहोत. इथं मी दोन चमचे कांदा लसूण मसाला टाकून घेणार आहे. एक चमचा धने पावडर टाकून घ्यायचा आहे. दोन चमचे लाल मिरची पावडर टाकून घ्यायचं आहे. हे मसाले आपल्याला चांगल्या प्रकारे परतून घ्यायचे आहे. मसाले चांगले परतून झाल्यानंतर यामध्ये भिजत ठेवलेली चणा डाळ टाकून घ्यायची आहे. चणा डाळ या मसाल्यामध्ये चांगल्या प्रकारे परतून घ्यायची आहे. थोडी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घेणार आहोत. चणा डाळ मसाल्यामध्ये चांगल्या प्रकारे परतून झाल्यानंतर आपल्याला आपण चिरून घेतलेली कटुले त्यामध्ये टाकून घ्यायचे आहे आणि हे कटुले देखील आपल्याला चांगल्या प्रकारे परतून घ्यायचे आहे. चवीनुसार आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. कटुले पुन्हा मीठ टाकून झाल्यानंतर परतून घ्यायचे आहे. आता यामध्ये मी इथं अर्धी वाटी पाणी टाकून घेणार आहे. आता झाकण ठेवून आपल्याला दहा ते पंधरा मिनिटं ही भाजी शिजवून घ्यायची आहे. वरतून आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. भाजी शिजण्याची थोडी बाकी राहिलेली असेल तर आपल्याला झाकण पुन्हा ठेवायचे आहे. आपण बघू शकता आता आपली भाजी ही चांगल्या प्रकारे शिजून तयार झालेली आहे. अशा पद्धतीनं ही भाजी आपण एकदा घरी नक्की बनवून बघा. छान प्रकारे आपली भाजी बनवून तयार झालेली आहे. ही भाजी आरोग्यासाठी देखील फार फायदेशीर आहे. तसेच या भाजीमध्ये व्हिटॅमिन्स, मिनरल आणि फायबरसारखे अनेक आवश्यक आवश्यक पोषक तत्व असतात. ही भाजी आपण नक्की पावसाळ्यामध्ये खाल्ली पाहिजे. औषधी गुणांनी भरपूर असलेली ही कटुल्याची रानभाजी आपली बनवून तयार झालेली आहे. आपण बघू शकता.
आपण नक्की एकदा पावसाळ्यात मिळणारी ही रानभाजी घरी बनवून बघा. आवडल्यास माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.